सिम्पल स्टेपमध्ये व्हेज hakka noodles कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत आणि रेसिपी स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा तर मी noodles बॉईल करून घेणार फक्त पाच ते सात मिनिटासाठी, त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर ओव्हरकुक होतं आणि noodles आपले सॉगी होतात. बाहेर काढून याला थंड पाणी टाकायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. आता गार्निशिंगसाठी थोडेसे noodles आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता त्याच तेलामध्ये मी काय करणार, चॉप केलेलं आलं लसूण आणि मिरची टाकणार. मिरची तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकताय. आता तुमच्या आवडीच्या व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत. तर इथं घेतलेलं आहे मी गाजर, त्याच्यानंतर कांदा, सिमला मिरची आणि मी टाकणार इथं कॉर्न आणि कोबी. आता ह्या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकताय. आता हे सर्व फ्राय झाल्यानंतर green chilli sauce, red chilli sauce, Schezwan चटणी, त्याच्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो सॉस आणि थोडासा सोया सॉस. आणि हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये नू noodles मसाला टाकायचा आहे. थोडासा noodles टाकायचे आहेत, वरतून पण थोडासा मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर कांदापात टाकायचे आणि सर्व छान मिक्स करून पाच मिनटं वाफ द्यायची आणि मस्त गरमागरम सर्व करायचं आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अजून पण रुपाली किचनला फॉलो केलं नसेल तर नक्कीच करा, म्हणजे असेच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीज बघायला मिळतील.